आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून दत्तनगर लालबावटा सिटू कार्यालय येथे संघटनेचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेविका शेवंता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली महिलांविषयक कायद्यांचे चित्रप्रदर्शन आणि व्याख्यान पार पडले. या चित्रप्रदर्शनात महिलांवरील लैंगिक अत्याचार व शारीरिक हल्ले, महिलांविषयक कायदे, महिलांच्या समस्या, वाढती महागाई, बेरोजगारी, धर्मांधता, सामाजिक गुलामी, शिक्षणाचा अधिकार, स्त्री पुरुष समानता, सामाजिक ऐक्य आणि जातीय सलोखा याची माहिती व संदेश देणारे चित्रप्रदर्शन आकर्षित ठरले. माजी आमदार कॉम्रेड आडम मास्टर यांनी अन्य देशात महिलांना मिळणारा सन्मान आणि भारतात महिलांवर होणारे अत्याचार यावर बोलताना सत्ताधारी भाजपवर तोफ डागली.
डॉक्टरांनी म्हटलं, माझ्या आयुष्यामध्ये असं कधीही पेशंट बघितलं नाही. डॉक्टरांनी दोनशे ऐंशी टाके घातले, पंचवीस पन्नास टाके असतात. जसं गोंधळी शिवतो ते गोंधळी प्रमाणे त्या महिलेला डॉक्टरनी शिवलं. नुसतं ते टाके घालायला जो दोरा लागला त्या दोऱ्याची किंमत बावीस हजार रुपये. तिच्या सगळ्या शरीरावर जखम झाला. तुम्ही विचार करा, सगळ्या शरीरामधून दहा बाटल्या रक्त वाहून ती माय म्हणते, मला रडता येत नाही. का रडता येत नाही? डोळ्यातलं पाणी जर जखमेवर पडलं तर आग आग. ती माऊली म्हणते, अक्षरशः मी या आगीमध्ये जळू लागलेली आहे, इतकं मला त्रास, इतक्या वेदना मला होतात.
ती महिला मृत्यूशी झंझ देऊ लागली. ही केस इथली तिथली नाही आहे, ही केस आहे संभाजीनगर.
यावेळी प्रास्ताविकात नसीमा शेख म्हणाल्या, अमेरिकेतील शिकागो या शहरातील कामगार महिलांनी एकोणीसशे आठ साली याच दिवशी वेतनवाढीच्या आणि कामाचे तास मर्यादित करण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले आणि त्यांनी केलेल्या संघर्षाची ती प्रेरणा होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरिफ शेख, अफसाना शेख, लता तुळजापूरकर, सुनीता नरोटे, शरीफा शेख, निलोफर शेख, संगीता एडके, सुवर्णा बोतुल यांच्यासह कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.